तंत्रज्ञानाचे समायोजन. तंत्रज्ञान आजकालच्या विद्यार्थ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. तंत्रज्ञान शिकण्याच्या, सर्जनाच्या, जोडलेले राहण्याच्या अमर्याद संधी उपलब्ध करून देते. मात्र तंत्रज्ञानाचा चुकीच्या पद्धतीने केलेला वापर किंवा अवास्तव पद्धतीने केलेला वापर आव्हाने निर्माण करू शकतो. स्क्रीन टाईमवरील मर्यादा. 1. अतिरेकी स्क्रीन टाईम सर्वांचेच शारीरिक, मानसिक नुकसान करू शकतो. अतिरेकी स्क्रीन टाईममुळे अभ्यासाचेही नुकसान होते. तंत्रज्ञानाचा सजग पद्धतीने वापर करून विकासही घडवून आणता येतो. मात्र त्यासाठी तंत्रज्ञान तुम्हाला विचलित करणार नाही याची काळजी घ्यावी लागते. 2. कुटुंबासाठी माध्यम वेळापत्रक बनवून घ्या. प्रत्येक व्यक्तीचा मनोरंजनाचा स्क्रीन टाईम निश्चित करा. घरातील कुणीच त्याचे उल्लंघन करणार नाही याची काळजी घ्या. स्क्रीनमुक्त वेळ ठरवा. उदाहरणार्थ जेवणाच्या वेळा, रात्री विशिष्ट वेळेनंतर स्क्रीन बंद असे ठरवा. 3. फोन व इतर साधनांवर पेरेंटल कंट्रोल म्हणजे पालकांचा नियंत्रक बसवून घ्या. 4. तुमचा स्वतःचा स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा. मुले अनुकरणातून शिकत असतात हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही जसे तंत्रज्ञानाचे नियम कराल तसेच मुलेही वागतील. 5. स्क्रीनच्या माध्यमातून होणाऱ्या मनोरंजनाला पर्याय शोधा. मैदानी खेळ, वाचन, कौटुंबिक खेळ, अनौपचारिक गप्पा या गोष्टींना प्राधान्य द्या. 6. रोजचा तंत्रज्ञानमुक्त कौटुंबिक वेळ निश्चित करा. शैक्षणिक तंत्रज्ञान साधनांचा वापर. 1. सजगपणे निवड केली तर शैक्षणिक तंत्रज्ञान साधने खालील प्रकारे उपयोगी पडू शकतात. शाळेतील विषयांचे अधिक सखोल आकलन, सर्जनशीलता आणि प्रश्नांच्या सोडवणुकीला प्रोत्साहन, स्व अभ्यास करण्याची प्रेरणा. 2. योग्य तंत्रज्ञान साधनाची निवड कशी करावी? तज्ज्ञ शिक्षकांनी शिफारस केलेली साधने निवडा. परीक्षणे वाचा. जाहिराती नसलेली वयानुरूप योग्य साधनांची निवड करा. संवादी, इंटरॅक्टिव्ह अशा साधनांना प्राधान्य द्या. एकतर्फी, कृतीला प्रोत्साहन न देणारी साधने टाळा. निश्चित ध्येय ठेवा, जसे गणितातील एखादे प्रकरण किंवा नवीन भाषा. तंत्रज्ञान आरोग्य जपणे. 1. इंटरनेटवरील सुरक्षा आणि खाजगीपणा जपण्याविषयी जागरूकता आणणे. 2. सायबर बुलिंग अर्थात इंटरनेटवरील दांडगाईपासून रक्षण कसे करावे याचे शिक्षण. 3. नवनिर्मितीसाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे. ग्राहक म्हणून वापर टाळणे, म्हणजेच समाजमाध्यमे, गेम्स, रील्स. 4. मुलाच्या इंटरनेटवरील वावराविषयी त्याच्याशी बोलत राहा, त्यातील समस्या सोडवा.